पाहूयात. कॉपी रोखण्यासाठी सीसीटीव्हीसह व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार. परीक्षेचं फुटेज निकालापर्यंत जतन करून ठेवणार. विद्यार्थ्यांनी बैठक व्यवस्थेत बदल केल्यास कारवाई होणार. पर्यवेक्षकांनी एकाच ठिकाणी उभं न राहता फिरत राहणं आवश्यक. शिक्षण विभागात नियंत्रण कक्ष स्थापन करणार. याआधी देखील शिक्षण विभागानं 10वी 12वीच्या परीक्षांमधील गैरप्रकार रोखण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या होत्या. परंतु आता शिक्षण विभागानं आदेश काढत सोयी सुविधा आणि सीसीटीव्ही आहे की नाही याची पडताळणी करण्याचं ठरवलंय. त्यामुळे परीक्षेतील हे गैरप्रकार रोखले जातील असा दावा शिक्षण विभागाकडून करण्यात आला.
वॉर रूम स्थापन करून परीक्षा केंद्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपण जे सहाय्यक परिरक्षक असतात, जे रनर असतात, त्यांचे मोबाईलवर झूम लिंक देऊन त्या लिंकच्या आधारे त्यांचे कॅमेरा आजूबाजूच्या परिसरामध्ये पूर्ण वेळ परीक्षा चालू असेपर्यंत चालू राहणार आहे व त्याचं नियंत्रण हे शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयातून केलं जाणार आहे.
शिक्षण विभागानं यंदाच्या परीक्षेतील गैरप्रकारांना रोखण्यासाठी केलेली जय्यत तयारी नक्कीच स्तुत्य आहे. परंतु या निर्णयाची राज्यात अंमलबजावणी होणार आणि यामुळे कॉपी रोखण्यात किती यश येणार यातही उत्सुकता आहे.